महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सारळपुल ते कार्लेखिंड या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. विशेषतः रिक्षा, दुचाकी आणि शालेय वाहनांच्या वाहतुकीवर या खड्ड्यांचा गंभीर परिणाम होत होता. अनेक वेळा अपघातांची शक्यता निर्माण होत असल्यामुळे स्थानिक नागरिकांकडून या रस्त्याच्या डागडुजीची मागणी सातत्यानं केली जात होती. ही गरज लक्षात घेऊन अद्य नाईक प्रतिष्ठान आणि सारळपुल ते कार्लेखिंड रिक्षा संघटना यांच्या संयुक्त पुढाकारातून आणि अमितदादा नाईक मित्रमंडळ यांच्या स्वखर्चातून रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलं. एकात्मिक सहकार्याच्या माध्यमातून रस्त्यावर आरएमसी आणि साहित्य टाकून खड्डे भरले गेले. या कामासाठी स्थानिक तरुणांचा सहभाग लक्षणीय ठरला. कोणत्याही शासकीय निधीशिवाय केवळ सामाजिक उत्तरदायित्वातून उचललेलं हे पाऊल परिसरातील नागरिकांच्या दृष्टीनं अत्यंत सकारात्मक आणि उपयोगी ठरलंय. या उपक्रमामुळे आता या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली असून अपघातांचा धोका कमी झालाय. नागरिकांनी या सामाजिक कार्याचे मनापासून स्वागत करत पुढेही अशाच उपक्रमांना पाठबळ देण्याचं आवाहन केलंय. स्थानिक पातळीवरून उचललेला हा उपक्रम इतरांना प्रेरणा देणारा ठरत असून सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी सामूहिक जबाबदारी घेण्याचा आदर्श या माध्यमातून समोर आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.